मेरा नाम गौरव तिवारी है, अगर कोई यहाँ है तो सामने आओ. भीती म्हणजे काय असा प्रश्न पडावा या कॉन्फिडन्समध्ये लीड ऍक्टर हा डायलॉग म्हणतो आणि चमकून आपण आवंढा गिळतो. कारण गौरव तिवारी हा साधा विषय नाही. हा भानगडला गेला, रात्रभर राहिला. हा कुलधराला गेला, रात्रभर राहिला. भारतात असा हॉन्टेड स्पॉट नाहीये जिथे गौरव तिवारी गेला नव्हता, राहिला नव्हता, तिथल्या भूतांना भिडला नव्हता. गौरव तिवारीवर नुकतीच एक वेब सिरीज आली आहे. सिरीजचं नाव आहे भय. कुठल्याही टिपिकल हॉरर सिरीजमध्ये असतात तसेच सीन या सिरीजमध्येही आहेत. दचकवणारे, अंगावर काटा आणणारे आणि प्रचंड शांततेत आपल्या मागं कुणी आहे का हे बघायला लावणारे. पण या सिरीजचा यू एस पी आहे गूढ. एका मृत्यूचं गूढ, भूतांचं गूढ उलगडणाऱ्या गौरव तिवारीच्या मृत्यूचं गूढ. पण गौरव तिवारी होता कोण, करायचा काय आणि त्याच्या मृत्यूचं गूढ आजही कायम का आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गौरव तिवारीचा जन्म झाला पाटण्यात, पण तो लहानाचा मोठा झाला दिल्लीमध्ये. त्याला पहिली भुरळ पडली ती सिल्वर स्क्रीनची. तो फक्त अठरा वर्षांचा होता तेव्हा त्याने सिक्स्टीन डिसेंबर नावाच्या पिक्चरमध्ये काम केलं. दुल्हन की विदाई का वक्त बदल गया आणि तीन वर्षांनी त्याने टँगो चार्लीमध्ये काम केलं. पण बॉलिवूडमध्ये गौरव तिवारीचा जम बसला नाही. त्यानं दुसऱ्या स्वप्नाचा पाठलाग करायचं ठरवलं. ते स्वप्न होतं पायलट होण्याचं. त्यासाठी गौरव अमेरिकेला गेला आणि इथंच आला त्याच्या आयुष्यातला पहिला ट्विस्ट. अमेरिकेत गौरव भाड्याच्या घरात राहायचा, पण या घरात त्याला चित्रविचित्र हालचाली जाणवायच्या. त्याला असं वाटायचं इथं कुठली तरी अदृश्य शक्ती आहे आणि ती आपल्यावर लक्ष ठेवून आहे. सुरुवातीला गौरवला वाटलं की आपण नव्या देशात आहोत, कामाचा ताण आहे, पुरेशी विश्रांती मिळत नाहीये, त्यामुळे हे सगळं होत असावं. पण हा प्रकार वाढत गेला. गौरवला वाटायचं आपली प्रत्येक हालचाल, आपण बदललेली कूस, आपण उच्चारलेला शब्द आणि आपल्या डोक्यात आलेला विचार हे सगळं कुणीतरी ट्रॅक करतंय. अगदी बारकाईने कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवलंय. त्यानं याबद्दल चौकशी केली तेव्हा लिंक लागली पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीशी. दोन हजार सहामध्ये त्यानं पायलट ट्रेनिंग सोडलं. पुढची तीन वर्ष त्यानं पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजबद्दल रिसर्च केला. अमेरिकेमध्येच एक टीम बनवली. ही टीम हॉन्टेड प्लेसेसवर जायची, भूतं, स्पिरिट्स, निगेटिव्ह एनर्जीबद्दल शोध घ्यायची, त्यासाठीची उपकरणं वापरायची. भूतं असतात का, असलीच तर का, काय करतात, त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, या प्रत्येक गोष्टीचं उत्तर गौरव तिवारीकडे होतं. घोस्ट हंटर हा ट्रेंड अमेरिकेत फेमस होता, पण भारतात कुणी याच्यात करिअर करायचं म्हणलं असतं, टीम बनवायची म्हणलं असतं तर त्याला येड्यात काढलं असतं. असं पण आपल्याकडं भूत दिसणाऱ्यांना येड्यातच काढतात. गौरवने हा येडेपणा करायचं ठरवलं, ते पण टेक्नॉलॉजी वापरून. दोन हजार नऊ साली भारतात आल्यानंतर गौरवने indian paranormal society ची स्थापना केली. भारतातली पहिली सायंटिफिक पॅरानॉर्मल रिसर्च टीम. लोकांचे अंदाज चुकवत या टीमला रिस्पॉन्स मिळत गेला. भूत, आत्मा, निगेटिव्ह एनर्जी आणि गूढ शोधायचा बारीक किडा असलेल्या लोकांनी indian paranormal society अर्थात I P S join केली. टीम वाढत गेली.
त्यांना आमच्या इथं भूत आहे, काहीतरी जाणवतंय असे कॉल येऊ लागले. त्यामागचं कारण फक्त भीती किंवा उत्सुकता नव्हतं, तर या टीमकडे डिव्हायसेस सुद्धा होती. त्या गूढ हिरव्या लाईटमधून अंधारात बघणारी, आवाज, टेम्परेचर रेकॉर्ड करणारी डिव्हायसेस, निगेटिव्ह एनर्जी सोबत बोलण्याची डेअरिंग ही टीम करायची आणि जे घडताना दिसतंय आणि जे घडताना फक्त जाणवतंय ते रेकॉर्ड सुद्धा करायची. भीती संपावी म्हणून व्हिडिओ बघणाऱ्या लोकांची भीती आणखी वाढायची. गौरव आणि त्याची टीम फेमस झाली कारण त्यांनी भारतातल्या फेमस हॉन्टेड प्लेसेसला भेट दिली. त्यातही राजस्थानच्या भानगडमध्ये अंधार पडल्यावर कुणीच थांबत नाही, तिथं ही टीम गेली आणि रात्रभर थांबली. तिथं आपल्याकडचे डिव्हायसेस वापरून तपास केला. फक्त भानगडच नाही तर गौरव अशा अनेक ठिकाणांवर गेला जिथं त्यानं लोकांच्या भीतीमागचं सत्य शोधून काढायचा प्रयत्न केला. काही ठिकाणी असलेल्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीजबद्दल माहिती दिली. गौरवच्या पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनची बरीच चर्चा झाली. भूतांमुळे गौरवला ग्लॅमर मिळालं. मग या सगळ्या पिक्चरमध्ये एंट्री झाली टी व्ही शोज आणि सनी लिओनची. साधारण दोन हजार दहाचं वर्ष, एम टी व्हीवर रियालिटी शोज लागायला सुरुवात झाली होती. त्याच काळात भारतात एक नाव प्रचंड चर्चेत आलेलं, सनी लिओन. एम टी व्हीने सनीला घेऊन एक शो सुरू केला, हॉन्टेड वीकेंड्स विथ सनी, ज्यात सनीच्या सोबत होता गौरव तिवारी. म्हणजे एका बाजूला भीती असायची आणि दुसऱ्या बाजूला जाऊ द्या असो तर हिरव्या लाईटच्या मशीन घेऊन गौरवचा शोध सुरू असायचा. त्याची डेअरिंग बघून कार्यक्रमातल्या सगळ्या पोरी इम्प्रेस व्हायच्या. पण भूताचा शो असला तरी पोरंही आवडीनं बघायचे. गौरवची हवा फक्त भारतात नव्हती, तो ऑस्ट्रेलिया हॉन्टिंग या शोमध्येही होता. फॉर्मॅट सेमच, दिसत नसलेल्या भूतांना शोधणं. पण सगळ्यात खतरनाक गोष्ट म्हणजे गौरव यू एफ ओ आणि एलियनच्या विषयात सुद्धा एक्सपर्ट म्हणून काम करायचा. मल्टी टॅलेंटेड, भूत, एनर्जी, जीवसृष्टी, प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती. ही सगळी ग्लॅमरस दुनियादारी सुरू असताना गौरवच्या indian paranormal society ला अनेक फोन यायचे. काही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये तर काही घाबरत घाबरत. आमच्या घरात मागच्या काही दिवसांपासून हालचाल जाणवतीये, आम्हाला आवाज ऐकू येतात, आमच्यावर कुणीतरी लक्ष ठेवलंय. एक नाही अनेक फोन. गौरव आणि त्याच्या टीमने अशा सहा हजार हॉन्टेड प्लेसेसला भेटी दिल्या. एवढं सगळं घडत असल्यानं गौरव अर्थातच सेलिब्रिटी बनलेला, पण त्याच्या भोवतीचं गूढतेचं वलय कायम होतं. जानेवारी दोन हजार सोळामध्ये गौरवचं लग्न झालं. तो आपल्या फॅमिलीसोबत दिल्लीच्या द्वारका भागातल्या एका पॉश सोसायटीमध्ये राहायला आला. सगळं काही सुरळीत सुरू होतं. मग जुलै महिन्यात अचानक बातमी आली, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर गौरव तिवारीचा मृत्यू. गौरवच्या मृत्यूची बातमी चर्चेत आली अकरा जुलै दोन हजार सोळाला आणि त्याच्या कुटुंबाने सांगितलं गौरवचा मृत्यू सात जुलैलाच झाला होता. एकतर त्याच्या मृत्यूची बातमी उशिरा आली, त्यात त्याचा मृत्यू अचानक झाला, स्पष्ट कारण समोर आलं नाही आणि गूढ वाढलं.
गौरवसोबत नेमकं काय घडलं की कुणी घडवून आणलं? प्रश्नांची अनेक उत्तरं मिळत गेली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सहा जुलैला गौरव एका पॅरानॉर्मल साईटची तपासणी करायला गेला होता. त्यानंतर तो घरी आला. नेहमीप्रमाणे त्यानं आपल्या लॅपटॉपवर कामाचे काही ईमेल्स आले आहेत का ते चेक केलं आणि झोपला. सात तारखेच्या सकाळी तो लवकर उठला, लॅपटॉपवर काम केलं आणि थोड्या वेळानं बाथरूममध्ये गेला. गौरव बाथरूममध्ये गेल्यावर अगदी काही वेळातच बाथरूममधून मोठा आवाज आला. घाबरून त्याच्या घरच्यांनी गौरवला आवाज दिले, मोठमोठ्याने दार वाजवलं, पण आतून काहीच उत्तर आलं नाही. घरच्यांनी दार तोडून आत पाहिलं तर गौरव बाथरूममध्ये पडला होता, अगदी निश्चित. घरच्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोवर उशीर झालेला. गौरवचा मृत्यू झाला होता. पण प्रश्न होता, मृत्यू झाला कसा? बाथरूममध्ये पाय घसरून गौरव पडला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असं काहींचं म्हणणं होतं. तर हार्ट अटॅक आला आणि त्याचा मृत्यू झाला असंही काहींना वाटत होतं. त्यात गौरवच्या गळ्यावर एक बारीक काळी लाईन होती, त्यामुळे मृत्यूबद्दलचं गूढ आणखी वाढलं. त्यात जेव्हा गौरवच्या वडिलांनी त्याच्या मृत्यूबद्दल माहिती दिली तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. त्यांनी सांगितलं, गौरव कधीही आपल्या कामाबद्दल फार कोणाशी चर्चा करत नव्हता, पण मृत्यूच्या काही दिवस आधीच तो मला म्हणाला होता, एक अदृश्य शक्ती सतत माझ्या बरोबर असल्याचा मला भास होतोय, कुठली तरी निगेटिव्ह एनर्जी मला खेचून घेतेय असं वाटतं. साहजिकच गौरवच्या मृत्यूचं गूढ आणखी वाढलं. पोलिसांनी तपास सुरू केला आणि गौरवच्या बायकोचं एक स्टेटमेंट चर्चेत आलं. तिनं सांगितलं, गौरव मला म्हणाला होता काही निगेटिव्ह एनर्जीज त्याला स्वतःला संपव असं सांगतायत. गौरव करत असलेलं काम, त्याचा पॅरानॉर्मल ठिकाणांवरचा वावर, स्मशानासारख्या ठिकाणी सतत जाणं, त्यामुळे कुठल्या तरी निगेटिव्ह एनर्जीमुळे गौरवचा मृत्यू झाला असावा हा अंदाज अनेकांनी लावला. त्यात त्याच्या गळ्यावर काळी बारीक लाईन असल्यानं या चर्चांना जास्त हवा मिळाली. पण पोलिसांचा तपास आणि पोस्टमार्टम रिपोर्टमधून काय समोर आलं तर गौरवने बाथरूममध्ये असलेल्या शॉवर कर्टनच्या पोलचा आधार घेऊन स्वतःला संपवलं होतं. त्यामुळेच त्याच्या गळ्याभोवती ती बारीक लाईन दिसत होती. गौरवनं स्वतःला संपवलं कारण घरात त्याचे वाद होत होते आणि त्यामुळे तो तणावात होता असंही कारण सांगण्यात आलं. पण गौरवच्या घरच्यांचं म्हणणं होतं की त्याच्यावर तणाव असण्याचं काहीही कारण नव्हतं किंवा घरात तसे वाद सुद्धा होत नव्हते, त्यामुळे गौरवने या कारणामुळे स्वतःला संपवणं शक्यच नाही. आजही गौरवच्या मृत्यूचं कोडं आहेच. त्याच्यासोबत काम केलेले काही सहकारी दावा करतात की गौरव निगेटिव्ह एनर्जी सोबत सहज बोलायचा, एखाद्या जागी गेला तर तिथल्या भूतांना माझ्यासोबत चला असं म्हणायचा. तो ज्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी कन्झ्युम करायचा त्या प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जीवर भर द्यायचा नाही आणि त्यामुळेच त्याला कुणीतरी झपाटलं असावं आणि त्यानं स्वतःला संपवलं असावं. पण अर्थात हा फक्त अंदाज आहे. भूतांचं गूढ सोडवणाऱ्या गौरव तिवारीच्या मृत्यूचं गूढ अजूनही सुटलेलं नाही, अगदी पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सलाही नाही. आणि पोस्टमार्टम रिपोर्टचा किंवा पोलिसांच्या तपासाचा विचार केला तरी एक प्रश्न राहतो, शॉवर कर्टनचा पोल माणूस लटकण्याइतपत भक्कम असतो का, की त्या बाथरूममध्ये आणखी काही भक्कम होतं? त्या पोलपेक्षा, गौरवच्या अनुभवापेक्षा आणि त्याच्या डोक्यात अजिबात नसलेल्या भीतीपेक्षाही भक्कम.